आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
प्रजासत्ताक दिनी भडगाव तहसील कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा प्रयत्न. तालुक्यातील कजगाव अतिक्रमणाचा प्रश्न मार्गी लागत नसल्याने उषाबाई नामदेव पाटील यांनी तहसील कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा केला प्रयत्न. कजगाव, तालुका भडगाव येथील सरकारी गट नंबर एकशे बत्तीस ऑब्लिक दोन मधील बस स्थानक परिसरातील अतिक्रमधारकांनी पक्के बांधकाम करून मांडलेली दुकाने त्वरित काढण्याबाबत कजगाव येथील महिला उषाबाई नामदेव पाटील यांनी दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तक्रार अर्ज भडगाव तहसीलदार यांच्याकडे केला होता. अतिक्रमण काढणेबाबत दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी ठराव क्रमांक आठ मंजूर झाला आहे व यापूर्वी ग्रामपंचायत मार्फत दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी अतिक्रम काढण्याची कारवाई केलेली आहे. परंतु पक्के अतिक्रमण धारकांवर कारवाई न झाल्याने परत आत्मदहन करण्याचा निर्णय सौ उषाबाई नामदेव पाटील यांनी वरिष्ठांकडे एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आत्मदहन करण्याचा इशारा व तक्रार अर्ज करण्यात आला होता. त्यांच्या तक्रारीवर कोणतीही कारवाई न झाल्याने त्यांनी सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी भडगाव तहसील कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी महिला police head constable Shabina Pathan, head constable Panchshila Nikam व स्थानिक पोलीस प्रशासनाने त्यांना तात्काळ रोखले. यामुळे पुढील मोठा अनर्थ टळला. यावेळी उषाबाई नामदेव पाटील यांनी सांगितले की अतिक्रमणधारकांनी पक्के बांधकाम केले आहे. मातंबर अतिक्रमणधारकांनावर आठ ते दहा दिवसात त्वरित कारवाई करावी, अन्यथा मी पुन्हा आत्मदहन करण्यास भाग पाडले जाईल. या घटनेमुळे कजगाव तालुक्यातील अतिक्रमणाच्या प्रश्नावर पुन्हा एकदा चर्चेला उधाण आले आहे. जिल्हा प्रतिनिधी अमीन पिंजारी, कजगाव.
कजगाव येथील ग्रामपंचायतीला अतिक्रमण काढण्याबाबत वेळोवेळी पत्र देऊन कळवण्यात आलेले आहे. यापूर्वी एकदा ग्रामपंचायतीने अतिक्रमण काढण्याचाही प्रयत्न केलेला आहे आणि तसा ठरावही केलेला आहे.
Okay.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.